आज वटपौर्णिमेच्या दिवशी शहरातील विविध मंदिरांमध्ये वडाच्या झाडाखाली पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करण्यात आली. विवाहित महिलांनी सौभाग्याच्या आणि मनोकामना पूर्ततेसाठी व्रताचं पालन करून वडाच्या झाडाभोवती धागा गुंडाळत पूजा केली. सकाळपासूनच शहरातील मंदिर परिसरात महिला पारंपरिक वेशभूषेत एकत्र येऊन वडाची पूजा करताना दिसल्या. काही ठिकाणी सामूहिक आरती आणि हरिपाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. वटपौर्णिमा हा सण स्त्रियांच्या सौभाग्य व्रतांपैकी एक मानला जातो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी या दिवशी व्रताचं विशेष महत्त्व आहे. सावित्री सत्यवानाच्या कथेनुसार सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मिळवले, म्हणून हा सण सावित्री व्रत म्हणूनही ओळखला जातो. शहरातील विविध भागातील वडाच्या झाडाजवळ महिलांनी मोठ्या श्रद्धेने पूजा केली असल्याचं पाहायला मिळालं.
जाते का जन्मोजन्मी हेच पती मिळावे आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं, त्यांना भरभराटी ऐश्वर मिळावं, त्यातच आपल्याला समाधान आनंद असतो.
एक उखाणा घ्या आता.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राहुलरावांचं नाव आहे त्या हळदी कुंकाच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, बाबूराव बोबड्यांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आजाबाईच्या पोटी जन्मले राम, राम काय म्हणतात सीतेचं नाणे, वरून पडते सात समुद्राचं पाणी, मध्ये ना ते शेषरावची राणी.
यशवंतरावाचं नाव घेते तुमचं मान राखून. पौर्णिमा म्हणजे या दिवशी सगळ्या महिलांना सौभाग्याचं लेणं असते, उपवास करायचा असतो, वडाला फेरी घालायचे असतात आणि हा सण म्हणजे महिलांसाठी खूप खास असतो. हा एकतर प्रत्येक महिलांनी आपल्या पतीसाठी करायचा असतो. वडाला जसं दीर्घ आयुष्य असते तसंच आपल्याला आपल्या नवऱ्यांना द्यावं यासाठी हा सण असतो.